नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे वडगाव हवेली या ठिकाणी एक भव्यदिव्य असं मोठ्या रकमेचं 3 लाखाचं मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मैदानाला प्रारंभ देखील झालेला आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या वडगाव मैदानामध्ये कोणकोणते नंदी उपस्थित झालेले आहे आणि त्यांचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये सुपणेकरांची टिटवी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे आणि सुपणेकरांची टिटवी गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी टिटवीला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2मध्ये गराडेकरांचा लारा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी गराडेकरांच्या लाराला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, जीवन डायव्हर नाम यांचा सुंदर देखील आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे आणि सुंदर आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की लारा आणि जीवन डायव्हर सुंदर एकाच गटात आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, पंढरीशेठ फडके यांचा पक्ष दादा आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी पक्षाला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजीनगरकरांचा अर्जुन देखील आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे आणि अर्जुन आपल्याला गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये चिठ्ठी निघालेली आहे अर्जुनच्या नावानं आणि अर्जुन आपल्याला त्या गटात पाळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कारवंडीकरांचा चिक्या देखील पाळताना पाहायला मिळणार आहे आणि कारवंडीकरांचा चिक्या आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना मिळणार आहे आणि आज आपल्याला अर्जुन मित्रांनो MM नानाच्या राजासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये आपल्याला हरण्या 622 देखील पळताना पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हरण्या 622 नक्की कोणत्या गटात पळेल? तर हरण्या 622 गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून आपल्याला हरण्या 622 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान देखील आज आपल्याला खूप दिवसानंतर पळताना पाहायला मिळणार आहे आणि वाटेगावकरांचा पैलवान आपल्याला गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये पैलवान आपल्याला 100% पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला सदाबा मास्तर रेठरे यांचा माहिब्या, जे त्याच्या मनासारखं रान आहे पळायला, तो असा माहिब्या आज आपल्याला गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे आणि आज माहिब्या आपल्याला बावधनकरांच्या लक्षासोबत पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी लक्षाला देखील आजच्या मैदानासाठी आणि आपल्या माहिब्याला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपले सुभाष मांगडे यांचा सुंदर देखील पळताना पाहायला मिळणार आहे आणि सुंदर आपल्याला गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी सुंदरला देखील आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर भूतकाळ अजय शेठ कलेढोण यांचा तेजाभाई देखील पाहताना मिळणार आहे पाहायला आणि तेजाबाईचा पायरा आज गजा 4x4 सोबत आहे आणि तेजा आणि गजा आपल्याला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी दोघांनाही शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंद केसरी बकासुर गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मध्ये चिठ्ठी निघालेले बकासूर आणि लखनची. तरी लखन आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.